नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे अग्निशामक भरती ही वेगळ्या महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये असेल किंवा महानगरपालिकेमध्ये, तर या वेगवेगळ्या विभागामध्ये यांच्या नेहमी दर ते दर तीन महिन्यानंतर जागा निघणार आहेत, निघतात. तर याची नेमकी कोणत्या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत किंवा नगर परिषदमध्ये किती जागा आहेत, त्याची शैक्षणिक पात्रता, त्यांचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, त्याचं वयोमर्यादा, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमामधनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर त्या अगोदर आपल्याकडे अग्निशामक भरती म्हणजे फायरमॅन रिक्रुटमेंट करिता दोन हजार सव्वीस जे काही वेगवेगळ्या जागा निघणार आहेत त्याची आपण ऑनलाईन बॅचेस लॉन्च केलेले आहेत. ह्या तांत्रिक विषयासहित असणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. म्हणजे यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असतील, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहेत आणि आपल्या वेळेनुसार आपण कितीही वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करा किंवा कॉल करा, व्हॉट्सअप करायचा आहे, तुम्हाला रिप्लाय दिला जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता त्या अगोदर मी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला की सतराशे जागेची सतराशे प्लस जागेची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती ठाणे महानगरपालिकेमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये, तिची अजून एक्झाम व्हायची बाकी आहे, कारण सिलेबस अजून डिकोड झालेला नाही किंवा वेबसाईटला आलेला नाही, त्या कारणाने किंवा आचारसंहिता असल्या असल्या कारणाने ही एक्झाम पोस्टपोन झाली होती. त्यामध्ये सुद्धा फायरमॅनची तीनशे एक्क्याऐंशी किती पदं आहेत टोटल तीनशे एक्क्याऐंशी पदं आहेत. तर या पदाकरिता ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे किंवा पुढच्या परीक्षेकरिता फॉर्म भरू शकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता हे बॅचचा नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. बघा आता याची शैक्षणिक पात्रता आपण बघूया. दहावी नंतर दहावी नंतर ज्यांनी सहा महिन्याचा सहा महिन्याचा प्रशिक्षण, अग्निशामक प्रशिक्षण कोर्स, अग्निशामक पाठ्यक्रम किंवा हा कोर्स फक्त सिक्स मंथचा आहे, जर कंप्लीट केलेला असेल कोणताही, म्हणजे प्रायव्हेट असेल किंवा सरकारी किंवा सेमी गव्हर्नमेंट मधनं कोणत्याही इन्स्टिट्यूट मधनं तुम्ही जर हा कोर्स केलेला असेल किंवा चालू असेल आपला, ओके, दहावी नंतर म्हणा, दहावी नंतरच हा कोर्स असतो, परंतु काही विद्यार्थ्यांनी बारावी नंतर केला असेल, काही ग्रॅज्युएशन नंतर केला असेल, मेल अँड फिमेल बघा दोन्ही करिता आहे, मेल अँड फिमेल दोघं दोन्ही करिता हे पद भरलेलं भरलं जाणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्वाची जी अपडेट आहे नगर परिषद, ओके, नगर परिषद मध्ये सुद्धा अग्निशामक अधिकारी या पदा भरली जाणार आहेत.
दोनशे प्लस जागा असणार आहेत. आणि आता सध्या जी जाहिरात आलेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये, यामध्ये तीनशे एक्क्याऐंशी जागा आहेत. तर याचा सुद्धा आपण ऑनलाईन बॅच घेत आहोत. आणि जाहिरात परची जी नगर परिषद असेल किंवा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये यांचा जो समावेश आहे, जाहिरात कधी येणार आहे तर नेक्स्ट मंथ मध्ये, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये आचारसंहिता संपणार आहे एंड पर्यंत. काही राहिलेल्या ज्या जिल्हा परिषद आहेत किंवा पंचायत समिती असतील त्यांचं एकदा निवडणुका पार पडल्या की तुम्हाला नवीन नवीन जाहिराती बघायला मिळणार आहेत. तर आपण एकच टार्गेट ठेवायचा आहे आपल्याला, जर अग्निशामक अधिकारी चांगली पोस्ट आहे, गट ब चा आहे, गट क चा आहे, दोन्ही पद या ठिकाणी भरली जाणार आहेत. तर एकदा अभ्यासक्रम आणि वयोमर्यादा, ओके, वयोमर्यादा बघूया आपण. ओपन कॅटेगरी करिता मेल अँड फिमेल करिता अठरा ते अडतीस असणार आहे. आणि जे कास्टमध्ये आहेत त्यांच्याकरिता, म्हणजे कास्टमध्ये यामध्ये S C, S T, O B C, V J N T, N T B, N T C, N T D त्यांच्याकरिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. ओके, आणि याचा जो अभ्यासक्रम आहे एकदम सोपा आहे, बेसिक, यामध्ये मराठी, इंग्लिश, त्यानंतर सामान्य ज्ञान आहे, मॅथ आणि रिझनिंग, आणि तुमच्या अभ्यासाशी अग्निशामक चे तांत्रिक प्रश्न, त्याला आपण काय बोलूया, तांत्रिक घटक. ठीक आहे, टेक्निकल सब्जेक्ट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. ते एकंदरीत तुमचे पाच सब्जेक्ट आहेत, दहा दहा प्रश्न याच्यावरती असतील चाळीस आणि तांत्रिक घटकावरती साठ प्रश्न, असा एकंदरीत तुमचा किती शंभर प्रश्न, दोनशे गुणांचा पेपर आयोजित केला जाणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत हे एक्झाम घेतले जाणार आहेत. तर आपल्याला आतापासून पूर्वतयारीला लागायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये या पदावरती सिलेक्शन झालं पाहिजे, अंतिम निवड यादीमध्ये आपलं नाव आलं पाहिजे. तर त्याकरिता आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला याच्या ऑनलाईन बॅचेस म्हणजे ठाणे महानगरपालिकेची फायरमॅन तीनशे एक्क्याऐंशी पदाची असेल, ज्या तीनशे पंच्याऐंशी तीनशे एक्क्याऐंशी पदाकरिता असेल किंवा सेपरेट स्पेशल बॅच आहे फायरमॅन भरतीकरिता, तर ही सर्व विषयासहित ज्यांना फक्त तांत्रिक लावायचे त्यांच्यासाठी, ज्यांना सर्व विषयासहित लावायचे त्यांच्यासाठी, तर याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे. डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून जर काही विचारायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता, कमेंटला रिप्लाय या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि याच्या लेक्चर बेसिकपासून सुरू झालेले आहेत आणि याचा अजून डिटेल सिलेबस नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे. त्याकरिता तुम्ही आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे नवीन असाल तर, आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब लाईक करायचा आहे. Okay, thank you.